ते आम्हाला ओरडतात, मग तुम्ही त्यांना सांगा ना पद्धत.
तुमचं वरिष्ठ मी आहे ना. अहो, मी काय त्याला सांगून तुम्हाला सांगायला का?
त्यांनी डीआरडीओ मध्ये पण गाडी घ्यायला लावली.
तुमचा वरिष्ठ आहे ना मी इथं. अहो, तुम्ही अहो, माझं नाव सांगा ना, एसीपी ने सांगितलंय.
अहो, त्यांनी ॲम्ब्युलन्स पण डीआरडीओ मध्ये आतमध्ये घ्यायला लावली.
बघा, ॲम्ब्युलन्स इथं आतमध्ये लागली.
तिथं घ्यायला लावली, तिथं घ्यायला नाही डीआरडीओ मध्ये ॲम्ब्युलन्स त्यांनी.
हा, मग ठीक आहे ना, तिथं आहे ना. हे काय डीआरडीओ आहे का?
कुठलीच गाडी आत इथं पण सांगितलं त्यांनी गाडी घ्यायची नाही आतमध्ये.
मग तुम्ही देणारा बाजार, मी सांगतो तुम्हाला, वरिष्ठाचं राहिला आदेश बाजूला आहे. तुम्हाला समजतं का काय बोलताय तुम्ही? कोणाचे ऐकताय? आदेश कोणाचा ऐकणार?
आम्हाला तर सकाळी 4 वेळा इंस्ट्रक्शन दिले त्यांनी.
कोणाचा आदेश कोणाचा ऐकणार? तुमचा वरिष्ठ मी आहे ना, मी आहे ना गाडीत.
आमच्या साहेबांनी पण सांगितलं होतं, साहेबांनी पण सांगितलं, आमच्या साहेबांनी पण सांगितलं होतं गाडी बाहेर घ्या.
हा?
आमच्या साहेबांनी पण सांगितलं गाडी बाहेर घ्या.
मी सांगतो ना, आहे ना मी तर तुम्हाला NHवाल्याला उत्तर द्यायला. चल, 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 चल. बस, चल, बस. अरे ये ना तुम्ही चालेल, तुम्हाला का प्रत्येक वेळी गाडीच पाहिजे का? येण्याचा बाजार तुम्हाला अक्कलच नाही का? काय?
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.